श्री गुरु चरित्र पारायण अध्याय सातवा, मराठी भावार्थ. मित्रासह हा इक्ष्वाकू वंशातला राजा अरण्यात शिकारीला गेला असता त्याने एका राक्षसाला मारले. त्या राक्षसाच्या भावाने राजाचा सूड घेण्यासाठी मानवी रूप मायावी शक्तीने धारण केले व राजाचा विश्वास संपादन करून त्याचा विश्वासू सेवक झाला. पुढे श्राद्धाच्या दिवशी त्याने ऋषींना कपटाने आचार्याकडून नरमांस शिजवून घेऊन भोजनात वाढले. हे वाशिष्ठ मुनीच्या लक्षात आले. त्यांनी राजाला दोषी ठरवून बारा वर्ष ब्रह्मराक्षस होशील असा शाप दिला. राजा उलट शाप घेणार, परंतु राणी मदयंतीने त्याचे निवारण केले. तेव्हा राजाने शापजल स्वतःच्या पायावर टाकले. वाशिष्ठांच्या शापाप्रमाणे तो ब्रह्मराक्षस झाला. पायावर पडलेल्या शापजलाने त्याचे पाय काळे झाले, म्हणून त्याला कल्माषपद असे नाव पडले. राजा अरण्यात नरमांस व इतर प्राण्यांचे मांस खाऊन राहत होता. एकदा एक ब्राह्मण जोडपे त्या अरण्यातून जात असता तो ब्राह्मणाला मारू लागला. तेव्हा त्याच्या पत्नीने कळकळीने आपल्या पतीला न मारण्याची राजालाच म्हणजे ब्रह्मराक्षसाला विनंती केली, परंतु त्याने त्याचे ऐकले नाही व ब्राह्मणाला मारून खाल्ले. म्हणून त्या पतिव्रतेने राजाला शाप दिला, तू जेव्हा बारा वर्षांनी शापमुक्त होशील तेव्हा तुला मदयंतीजवळ भोग भोगता येणार नाही, तसे करशील तर तू मरण पावशील, असे म्हणून तिने पतीच्या अस्थिसह स्वतःला जाळून घेतले. कालांतराने राजा शापमुक्त झाल्यावर त्याने झालेला सर्व प्रकार मदयंतीला सांगितला. आपल्या ब्रह्महत्येचे पातक धुवून काढण्यासाठी त्याने मंत्राच्या व पुरोहिताच्या सांगण्याप्रमाणे अनेक तीर्थयात्रा व्रतवैकल्य केली, दाने दिली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. तो एकदा मिथिला नगरीबाहेर एका वृक्षाखाली खिन्न मनाने विचार करीत बसला असता गौतम ऋषीची भेट झाली. त्यांनी राजाची विचारपूस केली. तेव्हा त्यांनी ब्रह्महत्येचे पातक जाण्यासाठी गोकर्ण महाबळेश्वराची माहिती सांगितली व तेथे दर्शनात जाण्यास सांगितले. राजाने याची कोणाला प्रचिती आली आहे का असे ऋषींना विचारले. तेव्हा गौतम ऋषींनी पुढील कथा सांगितली. एकदा गौतम ऋषी गोकर्ण क्षेत्री गेले असता तिथे त्यांना एक चांडाळ स्त्री कुरडत कुरडत जाताना दिसली. ती वृद्धा आंधळी कुष्ठरोगी होती. ती आता थोड्याच वेळात मरणार असे दिसत होते. तेवढ्यात तिथे चार शिवदूत दिव्य विमानातून तिला घेण्यासाठी आले दिसले. तेव्हा गौतमांनी अशा पापिणी स्त्रीला तुम्ही शिवलोकी कसे काय नेता असे विचारले. त्यावेळी शिवदूतांनी तिची पूर्वजन्मीची कथा सांगितली. ही स्त्री पूर्वजन्मी एक ब्राह्मण मुलगी होती. तिचे नाव सौदामिनी होते. ती फार सौंदर्यवान होती. ती उपवर झाल्यावर तिच्या वडिलांनी तिला एका ब्राह्मणाशी विवाह करून दिला. दुर्दैवाने तिचा पती अल्पायुषी ठरला व कालवश झाला. पुढे त्या तरुण विधवेने व्याभिचार केला. तो उघडकीस आल्यावर तिच्या नातेवाईकांनी तिच्यावर बहिष्कार टाकला.
मग ती उघडपणे दुराचार करू लागली. पुढे तिने एका वाण्याशी विवाह केला. तो नेहमी मद्य मांस सेवन करीत असे. एकदा तिने दारूच्या नशेत बकरा समजून वासरू मारले. वासराचे मुंडके शिंकाड्यात ठेवून मांस शिजवले व आपल्याबरोबर नवऱ्याला खाऊ घातले. संध्याकाळी नशा उतरल्यावर तिला आपण केलेली चूक लक्षात आली. तिला खूप पश्चाताप झाला व तिने भगवान शंकराची प्रार्थना करून माफी मागितली. झालेला सर्व प्रकार नवऱ्याला कळू नये म्हणून तिने वासराचे शिंग, हाडे व कातडी जमिनीत पुरून टाकली व वाघाने वासरू नेले म्हणून मोठ्याने शोक करू लागली. पुढे कालांतराने तिला मरण आले व ती नरकात गेली. नंतर तिला चांडाळ योनीमध्ये जन्म मिळाला. पूर्वजन्मीच्या पापामुळे ती जन्मांध झाली. पुढे तिने आईवडील मरण पावले. त्यातच तिचे कुष्ठरोग झाला व भिकाऱ्याबरोबर भीक मागत मागत जात असताना ती शिवयात्रेला गोकर्ण महाबळेश्वराला आली. एका यात्रेकरूने तिच्या हातावर काही बिल्वपत्रे ठेवली. त्याचा वास घेण्या घेतल्यावर तिला समजले ही खाण्याची वस्तू नाही, म्हणून तिने ती बिल्वपत्रे फेकून दिली. ती नेमकी शिवलिंगावर पडली. रात्रभर जागरण झाले, भिक्षाही मिळाली नाही म्हणून ती तिला उपवास घडला. अजाणतेवेळी तिच्याकडून हे पुण्यकर्म घडले म्हणून शिवशंकर तिच्यावर प्रसन्न झाले व त्यांनी शिवदूतांना तिला शिवलोकी नेण्याची आज्ञा दिली. तिचा देह विमानाने शिवलोकात घेऊन गेले. गौतम ऋषींनी सांगितलेली कथा ऐकून राजाने गोकर्णास जाण्यास ठरवले. गोकर्णास गेल्यावर राजाला पापमुक्त झाला. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्णीचा महिमा मासी, विस्तार करावा कृपेसी, पूर्वी कवणावर जाहला. समस्ते तीर्थे सोडून श्रीपाद गेले किंकरानी, पूर्वी आराधना केली कवणी, पुराण कथा सांग मज. सिद्ध म्हणे नामधारकासी, गोकर्ण महिमा मज पुससी, सांगेने तुझ विस्तारसी, एकचित्ती ऐकावे. पूर्वयुगांतरेशे इक्ष्वाकुवंशशी मित्रास राजा परियसे, प्रतापवंश क्षत्रियवंशी सर्वधर्मरत देखा. असता राजा एके दिवशी विनोदी निघाला पारदिसी, प्रवेश झाला अरण्याशी वाससिंह शार्लुदाचा. निर्मनुष्य अरण्यात राजा पारधी बेखेडत, भेटला तेथे दैत्य अद्भुत ज्वाळाकार भयानक. राजा देखुनी तयासी षडज्वारक वर्ष कोपेसी, मूर्छना येऊनी धरणीसी पडिला दैत्य तये वेळी. दैत्य वदिता तये वेळी होता त्याचा बंधू जोडी, आक्रत तसे प्रबळी बंधू शोकी करुणिया. प्राण त्यजिता निशाचरू बंधुसी म्हणतसे रू, तू जरी होशील सहोदरू सूड माझा घ्याव त्वरित.
ऐसे बोलुनी बंधुसी दैत्य पावला पंचत्वासी, अनेक माया तयापाशी नररूप धरिले तया वेळी. रूप धरुणी मानवाचे सौम्यवाणी बोलेवाचे, सेवकत्व धरिले राजैसी अति नम्रवे बोलविण्या. समस्त मृग मारुणी दृष्ट जीव छेदुनी राजाला परतुनी आपले नगरा परियसा. ऐसे क्रमित एके दिवशी पितृश्राद्ध आले परिसी, आमंत्रण सांगे ऋषीशी वाशिष्ठादी मुनिवरा. ते दिनी निमे स्वयंपाक करवी राजा सेवकिक, कपटी होता तो सेवक तया स्थानी ठेविला. राजा म्हणे त्यासी पाकस्थानी तू वससी, जे जे मागतील भानवसी सर्व आणूनी त्वा द्यावे. अंगी करुणी तो सेवक नरमास आणूनी देख, कपट भावे करवी पाक केली शाक तया वेळी. ठाय घालिता ऋषीश्वराशी पहिलेच वाळील नरमासासी, पाहतासी कोपिला वाशिष्ठ ऋषी दिदला शाप तया वेळी. वाशिष्ठ म्हणे राजासी नरमास वाळिले आम्हासी, त्वरित होगा ब्रह्मराक्षस म्हणून कोपे तया वेळी. शाप देतासी तया वेळी राजा कोपला ती प्रबळी, अपराध नसता आम्हा जवळी वाया शापली ते का. नेने मास पाक कवने केला माझा निरोप जा नाही झाला, वृथा मुते शाप तिदला आपण शापण म्हणतसे. उदक घेऊन अंजुळी शापोया सिद्ध झाला तये काढी, तव राजश्री येऊनी जवळी वर्जिती झाली पतीसी. पतीसी म्हणे ती नारी गुरुशी शापिता दोष भारी, वंदुनी त्याचे चरण धरी तेने तरशील भवसागर. मदयंती सतीचे वचन मानिता राजा झाला, आपण अंजुळी उदक होते जाण पाळिले आपुल्या चरणावरी. शाप देता कल्मष पाणी पडले राजाच्या चरणी, कल्मषपाद म्हणे म्हणून ब्रह्म राक्षस झाला तो राव. पतिव्रता राजमहिषी लागली वाशिष्ठ चरणासी, उद्धरी स्वामी बाळकासी एवढा कोप काय किजे. करुणा वचने कोणी शांत झाला वाशिष्ठ मुनी, वर्षे बारा क्रमोनी पुनरपि राजा होईल. कुशाप देऊनी वाशिष्ठ ऋषी गेला आपुल्या ठायासी, ब्रह्म राक्षस राजा परियसी होऊनी गेला वनांतरा. निर्मनुष्य अरण्यात राक्षस राहिला प्रख्यात, भक्षण करी अनेक जंतू पशु पक्षी मनुष्या सहित करून. ऐसे क्रमित तैवनी मार्गस्थ दंपती दोन्ही, ब्राह्मण जाती मार्ग क्रमुनी देखिला राक्षस भयासुर. घेऊनी धरिले ब्राह्मणासी व्याघ्र ऐसे पशुसी, घेऊनी गेला भक्षावयासी विप्रश्री जाय समागमे. अतिशोक करीतसे ती ब्राह्मणे जायुनी लागे राक्षसा चरणी, राखे मजला वेहपणी प्राणेश्वरासी सोडीपा. न भक्षी माझा पती माझी तयावरी प्रीती, माते भक्षी गा सुखवृत्ती वल्लभा ते सोडीबा. पती विने राहती नारी जन्म वृथा दगडापरी, पहिले माते स्वीकारी प्राणसखे प्रतीचा. ऐसे नाना परी देखा विप्रश्री करी महादुःखा, बोल न म्हणिता राक्षस ऐका त्या ब्राह्मणा ते भक्षिले.
पतीसी भक्षिले देखुनी शाप दिदला ती पाणी, म्हणे राक्षसा एक कानी शाप मा निर्धारे. तू राजा सूर्यवंशी शापास्तव राक्षस झालासी. पुढे मागुती राजा होसी गादवर्षे क्रमुनिया. परिरमता तुआ श्रेयसवय प्राण जाईल सभावे. आम्हानाथ भक्षिणी दृष्टभावे दुरात्मा तू राक्षसा. शाप देऊनी तये वेळी पतीच्या हस्ते मिळून सकडी काष्टे घालून या प्रबडी अग्निप्रवेश केला तिने. ऐसे असता राजा देखा क्रमिले तेथे बारा वर्षा. पुनरपी राजा होऊनी एका आला आपल्या नगरासी. विप्रश्रीचे शापवचन श्रीशी सांगिते खून रतिसंगती करिता क्षणे मृत्यू असे आपणासे. एकोणी पतीचे वचन मदयंती दुःखी करी आपण मन करुणी निर्वाण तेजो प्राण म्हणतसे. मदयंती म्हणे रायासे संतान नाही तुम्हासी आता कष्टला बाला वर्षे प्रारब्ध आपुले न चुकेसे. ऐकुनी सतीचे वचन शोक दाटला तिगन अश्रू निगती लोचनी केवी करू म्हणतसे. मंत्री वृद्ध पुरोहितासी बोलविता झाला परियसे ब्रह्महत्या घडली आपणासी विमोचन होय कवणे परी. मंत्री वृद्ध पुरोहित रायासी म्हणे एक मात तीर्थे आचरावी समस्त तेने पुनीत होतील. ऐसा करुणी विचारू राजा निघे तीर्थ आचरू सकळ तीर्थे परिकरू विधिपूर्वक करीतसे. ऐसी नाना तीर्थे करीत ब्रह्महत्या सवेतसे अघोर रूपे असे दिसत नवचे कवने परी देखा. कष्टोनी राजा बहुता परी निर्वाण करुती मना भितरी. हिंडत पातला मिथिलापुरी चिंताक्रांत होऊनिया. नगरा ब्राह्मण प्रदेशी श्रमोनी राजा परियसी चिंता तसे मानसी वृक्ष छायत बसोनिया. तव बृषेश्वरात समवेत जैसा सूर्य प्रकाशित गौतम ऋषेश्वर ख्यात अवचित तेथे पातला. देखुनी राजा गौतमासी चरणी लोळे संतोषी नमन करी अति ऋषी भक्तिभावे करुणी. आश्वासुनी तये वेळी गौतम पुसे करुणा बहाडी क्षेम समाधान सकडी पुसिता झाला वृत्तांत. ऐकुनी ऋषेश्वराचे वचन राजा सांगे विस्तारून शाप झाला ब्राह्मण वचन ब्रह्महत्या घडली मज. शमन होय माझा दोष सेवेची ते तसे घोर वेश व्रते आचरुणे घटित न वचे दोष परियसा. ऐकुनी रायाचे वचन करुणासागर गौतम आपण भय सांडी गा निर्वाह वचन तारील शंकर मृत्युंजय. तुझे पाप निवारणासी सांगेल तीर्थवेशेनी महापातक सहारासी गोकर्ण स्थान असे. भक्तिपूर्वक तया स्थानी जप व्रत करीती जाण फळ होय लक्ष गुण ऐसे पुण्यक्षेत्र असे. जाना तो साक्षात ईश्वर गोकर्ण क्षेत्र कैलासपुर प्रतिष्ठा करी विघ्नेश्वर विष्णू निरोपे विनयार्थ.
जे जे इच्छिती मन कामना पावे त्वरित निर्धारे जाना, समान नाही क्षेत्र गोकर्ण या ब्रह्मांड लोकात. गोकर्ण क्षेत्र असे गहन तीर्थ लिंग संख्यात जान, पदोपदी असती निर्गुण ऐसे क्षेत्र अमुपम्य. कृतयुगी महाबळेश्वर श्वेत, त्रेतायुगे दिसे लोहित, द्वापारी रूपपित, कलियुगे कृष्णवर्ण जान. सप्त पाताळ खोलवून उभे असे लिंग आपण, कलियुगे मृदू होऊन दिसे सूक्ष्म रूपाने. पश्चिम समुद्र तीरेसी गोकर्ण तीर्थ उत्तमेसे, ब्रह्महत्यादि पापनाशी काय आचर परियसा. ब्रह्महत्यादि पंच महापापे, परद्वारादि षट पापे, दुशील दुराचारी पापे, ती जाती गोकर्ण महाबळे दर्शने. तया स्थानी पुण्य दिवशी ते अर्चती भक्तीसी, तोची जाना रुद्रवंशी. रायाची मने गौतम. आदित्य सोम बुधवारी अमावस्यादी पर्वा भीतरी स्नान करुणी समुद्री दान धर्म करावा. शिवपूजा व्रत होम हवन जप ब्रह्मा संतर्पण किंकित करीते अनंत पुण्य मने गौतम रायाची. व्यातिपातिकी पर्वनिसी सूर्य संक्रांतीच्या दिवसी महाप्रदोष त्रयोदशीशी पूजिती पुण्य गम्य. अशित पक्ष माघ मासी शिवरात्री चतुर्दशी बिल्वपत्र वाहिल्यासी दुर्लभ असे त्रिभुवनात. स्नान करुणी समस्त तीर्थी महाबळेश्वर लिंगार्थी पूजा करुणी भावार्थी पातका व्यतिरिक्त होय जान. ऐसा परी गोकर्णा महिमा प्रकाश केला ऋषी गौतमा. राजा ऐकून अतिप्रेमा पुसता झाला तयावेळी. राजा म्हणे गौतमासी गोकर्ण स्थान महिमा निरूपलिसी पूर्वी कवना कवनासी. तया शूद्राच्या घरी वर्तत होती ते नारी, ऐसी पापिणी दुराचारी कुळवैरीन बेचाळीस. स्त्रिया नासती कामत्वे, ब्राह्मण नासती हीन सेवे, राज्य जाये द्विज शोभे, यती नासे विषय सेवेशी. शूद्रा सेवे अहिर्निशी रमत होती अतिहर्षी, पुत्र झाला ती येसी तया शूद्रा घरी असता. वर्तता ऐसे एके दिवशी उन्मत होऊनी परियसी, छेदिले वासरू आहारासी मेष म्हणून पापिनीने. छेदुनी वत्स परियसी पाक केला विनयसी, क्षीर ठेविले शिंकेशी दुसऱ्या दिवशी भक्षावया. आपण ब्रवित मद्यपाणी जागृती झाली अस्तमानी, वासरू पाहतसे भुवनी धेनु दोहावया लागी. वत्ससानी असे मेष भ्रमित झाली अतिक्लेश, घरात पाहतसे सिरास व्यक्त दिसे वासराचे. अनुतप्त होऊनी तया वेळी शिवशिव मने चंद्रमोडी, अज्ञाने ऐसे पापे घडिले म्हणित चिंती दुरात्मिनी. तया वत्सा शिराशी निक्षेप केला भूमीसी, पती कोपिल म्हणून परियसी अस्थि चर्म निक्षेपिले.
जाऊनी सांगे शेजारी लोका, व्याघ्रे भक्षिले वत्सासी एका. रोदन करी समस्ता पुढे देखा, पती पुढे येणे परी. ऐसी कितीक दिवसावरी नांदत होती शूद्राघरी. पंचत्व पावली ती नारी, नेली दुती यमपुरासी. घातले तिसी नरकात, भोग भोगी अति दुःखित. पुनरोपी जन्म चांडाळी जात, उपजली ते एक नारी. जाहली उपजतीसी अंधडी, विद्रुप वर्ण जैसी काजळी. माता पिता क्वचित का प्रतिपाळती महामोहे. ऐसे असता वर्तमानी, सर्वांगी जाहली कुष्ठवर्णी. पंचत्व पावली पिता जननी, दारिद्री जाहली निराश्रय. न मिळे तिची वस्त्रान्न, दुःख करी अति गहन. तिचे ऐसे पूर्वकर्म, झाली वृद्ध अति कष्टे. ऐसे वर्तता माघ माशी, लोक निघाले यात्रेसी. महास्थान गोकर्णासी, कलत्र पुत्र सहित देखा. ऐसे महाजना समवेत, चांडाळी गेली याचित. सर्व भिक्षुक बहुत, तया समागमावे जातसे. येणे परी गोकर्णासी, चांडाळी पातली सायासे. कर ओडंबुनी महाजनासे, भिक्षा मागे करुणावचने. येणे परी मार्गात, चांडाळी असे याचित. ते दिनी शिवरात्री असे व्रत, कोणी न घाली भिक्षा तिसी. पूजेसी जाती सकल जन, त्या ते मागतसे आक्रदून. एक म्हणती हसून, उपवास आजी अन्न कैसे. हाती होती बिल्व मंजिरी, ती घातली तिचे करी. हुंगोनी पाहेरी, भक्षण वस्तू नाही म्हणे. कोपोनी टाकी ते अवसरी, जाऊनी पडली लिंगावरी. रात्री असता अंधकारी, अलभ्य पूजा घडली तिसी. कोणी न घाली ती भिक्षा तिसी, उपवास गळला ते दिवसी. पूजा पावली ते शिवासी, बिल्व मंजिरी शिवमस्तकी. पुण्य केले जे माझी, उपवास शिवतिथी काजी. बिल्वपत्रेश्वर पूजी, घडले रात्री जागरण. त्या पुण्य करुणीचे, पाप गेले शतजन्मीचे. ईश्वरासी प्रेम इचेसी, म्हणून पाठवले आम्हासी. ऐसे म्हणती शिवदूत, तेवर शिंपिते अमृत. दिव्य देह केले त्वरित, घेऊन गेले शिवलोका. ऐसे गोकर्णासे स्थान, गौतम सांगे विस्तारुण. राजयासी म्हणतसे सगुण, त्वरित जाई गोकर्णासे. ऐकुणे गौतमाचे वचन, राजा मनी संतोषन. पावला त्वरित गोकर्ण, पाप वेगळा जाहला जाण. ऐसे पुण्य पावन स्थान, म्हणून श्रीपाद राहिले आपण. सिद्ध म्हणे एक कथन, नामधारका एक चित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पोत्तरे नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्णन नाम सप्तमोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.